करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या घरगुती हिंसाचार तक्रारीच्या सुनावणी दरम्यान वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं अंतरिम निकालात दोन लाख रुपये पोटगीचा आदेश दिलाय. काही स्त्रिया पतीद्वारे मुलं पैदा करतात, मग बस ब्लॅकमेल करतात, मुलावर कब्जा करतात, कोर्टद्वारा पोटगी घेतात. बिना नवऱ्याची ही बाई काय उपक्रम करतात सांगण्याची गरज नाही. काही अपवाद असू शकतात. मुलाच्या नावाखाली इमोशनल ब्लॅकमेल करतात नवऱ्याला. अतुल सुभाष या केसमध्ये अक्षरशः कोर्टानं पतीला मेंटेनन्सबाबत चुकीचा आदेश दिल्यामुळं अतुल सुभाषनं आत्महत्या केली होती. धनंजय मुंडे यांनी अतुल सुभाष यांसारखे आत्महत्येचे पाऊल उचलू नये असं सेंगर म्हणाले. महाराष्ट्र करणी सेनेच्या मते हिंदू विवाह कायद्यात दुरुस्ती करण्याची गरज आहे. जर पत्नी किंवा पती नांदत नसेल तर सात दिवसाच्या आत घटस्फोट हा दिला पाहिजे असा कायदा करावा. मुलं लहान असेल तर पत्नीकडे ताबा देण्याची गरज आहे, मात्र ती आर्थिकदृष्ट्या योग्य असेल तरच द्यावा, अन्यथा मुलाचा ताबा पत्नीला देऊ नये. पोटगी व चारशे अठ्ठ्याण्णव ए या कायद्याचा उपयोग फक्त ब्लॅकमेल करण्याकरता होत असल्यानं हिंदूंची विवाह व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे. म्हणून केंद्र सरकारनं पूर्वीचा कायदा रद्द करावा, पती पत्नी नांदत नसेल तर सात दिवसाच्या आत घटस्फोटाचा नवीन कायदा आणावा असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह यांनी प्रतिपादन केलेलं आहे. करुणा मुंडे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर खोटे नाटे आरोप करून न्यायालयाची दिशाभूल केली व पोरगी पोटगीची अंतिम ऑर्डर प्राप्त केली. या ऑर्डरला वरच्या न्यायालयात चॅलेंज करता येते. करुणा मुंडे यांची आर्थिक परिस्थिती योग्य नसेल तर त्यांनी मुलाचा ताबा स्वतःहून आपल्या पतीला देणं गरजेचं होतं. ही बाब न्यायालयानं लक्षात घेणं जरुरी होतं. जर करुणा मुंडे यांची ऐपतच नाही मग तिला मुलाला जवळ ठेवण्याचा अधिकार नाही. हिंदूंसाठी अस्तित्वात असलेल्या विवाह कायद्यामुळे हिंदूंची जनसंख्या कमी होत आहे, कारण चार वर्ष घटस्फोट केस चालतो, या चार वर्षात संतती उत्पन्न होऊ शकत नाही, तसेच किमती असं तारुण्य सुद्धा बर्बाद होते असं सेंगर म्हणतात.